अहमदाबादमध्ये एअर इंडियाचं Boeing 787 dreamliner विमान काल दुपारच्या सुमारास कोसळलं. या विमानात 12 क्रू मेंबर्ससह 242 प्रवासी होते. या अपघातातून फक्त एक प्रवासी वाचला. मृतांमध्ये 169 भारतीय, 52 ब्रिटिश, 7 पोर्तुगीज आणि एक कॅनेडियन नागरिक होता. या दुर्घटनेमध्ये एकूण 265 जणांचा मृत्यू झाला असल्याची माहिती आता समोर आली आहे. या दुर्घटनेमध्ये मृत्युमुखी पडलेल्यांमध्ये केबिन क्रू मेंबर आणि इंस्टाग्राम ट्रॅव्हल इन्फ्लुएन्सर रोशनी राजेंद्र सोनघरे हिचा देखील समावेश आहे. 26 वर्षीय Roshni Songhare ही ठाण्याच्या डोंबिवलीतली होती. इंस्टाग्रामवर 54,000हून अधिक फॉलोअर्स असलेली Roshni Songhare ही एक ट्रॅव्हल इन्फ्लुएन्सर होती. स्काय लव्ज हर असं रोशनीने तिच्या इन्स्टा प्रोफाईलमध्ये लिहिलं होतं. रोशनीने एअर इंडियामध्ये फ्लाईट अटेंडंट म्हणूनही काम केलं होतं. रोशनी तिच्या आईवडिलांसह डोंबिवली पूर्वेकडील राजाजी फत परिसरातील नवउमिया क्रुमा सोसायटीमध्ये राहत होती. तिचे वडील राजेंद्र, आई राजश्री आणि भाऊ विघ्नेश हे एकत्र राहत होते. मुंबईतल्या ग्रँट रोड परिसरात राहणारं हे कुटुंब 2 वर्षापूर्वीच डोंबिवलीत स्थायिक झालं होतं. रोशनीचा भाऊ विघ्नेश एका खासगी शिपिंग कंपनीत काम करतो, तर तिचे आई वडील घरीच असतात. रोशनी मुंबईत शिक्षण घेत होती. राजेंद्र सोनघरे आणि त्यांची पत्नी राजश्री यांनी त्यांच्या दोन्ही मुलांना अतिशय प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण दिलं. रोशनीला लहानपणापासूनच एअर क्रू सदस्य व्हायचं होतं. तिने तिचं स्वप्न दृढनिश्चय आणि कठोर परिश्रमानं पूर्ण केलं. या दुःखद घटनेनं संपूर्ण परिसर शोकाकुल झालाय. रोशनी सोनघरेचे मामा प्रवीण सुखदरे यांनी मीडियाला काय प्रतिक्रिया दिली ती बघूया.
माझं नाव प्रवीण आणि प्रवीण माझं नाव आणि मी रोशनीचा मामा आहे आणि हा देखील मामा आहे. दोघे जण मामा आहोत तिचे.
रोशनीचा संघर्ष कसा होता, तिचे लहानपण कसं होतं, त्याच्यानंतर तिला लहानपणापासून एअर होस्टेस बनायचं होतं का, मग ती ज्यावेळी तिने बनली त्याच्यानंतर तिचं वैयक्तिक कुठे कुठे कामाला होते, आम्हाला थोडं थोडक्यात.
मुळात म्हणजे रोशनी ही लहानपणापासून आमच्या अंगा खांद्यावरती मोठी झालेली आहे. तिचं गावशी आणि आमच्याशी असलेलं नातं हे अतूट होतं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ग्राउंडपासून जर बघायला गेलो तर ती छोट्याशा मिडल क्लास फॅमिलीमधली होती आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, 10 बाय 10च्या रूममधून तिची जी जर्नी चालू झाली ते आता ती 1 BHKमध्ये आता ते रेंटने राहतात. तिचं लहानपणापासून स्वप्न होतं की तिला एअर हॉस्टेसच बनायचं, त्याच्या पलीकडे तिचं काहीही स्वप्न नव्हतं. आणि तिच्या स्वप्नांसाठी तिच्या आई वडिलांनी खूप पराकाष्ठा घेतली, मेहनत घेतली. तिच्या आईने तिच्यासाठी घरकाम करणं किंवा खूप तिच्या वडिलांनी देखील खूप टेक्निशियन असून ते देखील खूप काम करायचे आणि दोन मुलांना त्यांनी चांगलं शिक्षण दिलं. तिचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी जिथे जिथे त्यांना काही करता येईल ते तेथे त्यांनी केलं तिच्या आई वडिलांनी. आम्ही मामांनी देखील तिच्यासाठी तिचं स्वप्न पूर्ण करावं त्यासाठी आम्ही देखील तिला खूप काही सहकार्य केलं. आणि हे सहकार्य झाल्यानंतर ती ज्यावेळेस याच्यामध्ये रुजू झाली तर सगळ्यात आनंद तिला होता, कारण की तिला ती फील्ड खूप महत्त्वाची होती, तिला ते करायचंच होतं आणि तिचं ते स्वप्न तिने पूर्ण केलं.
दरम्यान स्वप्न पाहणाऱ्या आणि ती पूर्ण करण्यासाठी झगडणाऱ्या मुलीचं आयुष्य इतक्यात संपेल याची कोणालाच कल्पना नव्हती. Bureau report, Mumbai Tak.